लोकसभेत आलेल्या अपयशाची कारणं शोधण्यासाठी Congress कडनं फॅक्ट फाइंडिंग समितीची स्थापना. एकही जागा न आलेल्या मध्य प्रदेशचा आढावा घेण्याची जबाबदारी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू आणि काश्मीर दौऱ्यावर. उद्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या कार्यक्रमात सहभागी होणार. मोदींच्या हस्ते 1500 कोटींच्या कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजनही होणार. एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्प जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर होणार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पपूर्व बैठक. आर्थिक धोरणांबाबत निर्णय घेताना घटक पक्षांना विश्वासात घ्यावं लागणार. नवी दिल्लीतील सर्वाधिक सुरक्षित आणि VVIP भाग समजल्या जाणाऱ्या लुटियन विभागातही पाणी कपात. राष्ट्रपती भवन, संसद, पंतप्रधानांचं निवासस्थान परिसराला पाणी कपातीची झळ. उत्तर भारतात उष्णतेचा कहर. आठवड्याभरामध्ये 178 जणांचा तर राजधानी दिल्लीतही 48 तासात 33 जणांचा उष्माघातानं मृत्यू. मणिपूरमध्ये कुकी बंडखोरांनी CRPFची बस पेटवली. पेटवलेली बस मैतेई समुदायातील एका व्यक्तीच्या मालकीची. गेल्या आठवड्यात मैतेई समुदायानं 2 ट्रक जाळल्याच्या घटनेचा सूड म्हणून बस पेटवल्याची माहिती. जम्मू काश्मीरमधील उधमपूरच्या बालीतिरची वन परिक्षेत्रामध्ये वणवा. जंगलामध्ये लागलेल्या आगीमुळे परिसरामध्ये धुराचे लोट. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. भारतीय महिला संघाचा दक्षिण आफ्रिकेवरती चित्तथरारक विजय. स्मृती मानधना आणि हरमनप्रीत कौरचीही शतकी खेळी. अटीतटीच्या लढतीमध्ये दक्षिण आफ्रिकेकडनं अमेरिकेचा पराभव. दक्षिण आफ्रिकेने दिलेल्या 195 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना अमेरिकेची 20 षटकात 176 धावांपर्यंत मजल. अमेरिकन संघाच्या झुंजार खेळीनं जिंकली प्रेक्षकांची मनं. सौदी अरेबियाच्या मक्कामध्ये तीव्र उष्माघातामुळे 577 हज यात्रेकरूंचा मृत्यू. तापमान 52 अंशांवर, 2000 लोक रुग्णालयात.